सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आज शिरपूर येथे नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या जाहीर सभेला प्रमुख उपस्थितीत ही खासदार श्रीकांत शिंदे तसेच राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे उपस्थित होते. यावेळी त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हेमंत पाटील यांच्यासह त्यांच्या संपूर्ण पॅनल विजयी करा असे आवाहन केले. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री यांनी आपल्या भाषणादरम्यान बोलताना सांगितले की काही शिक्षक बंधू भगिनी आणि शासकीय कर्मचारी विशिष्ट प्रचार करीत आहे, त्यामुळे हे कायद्याला अपेक्षित नाही म्हणून समजदार को इशारा काफी हे म्हणत नाव न घेता भाजपाच्या नेत्यांवर निशाणा साधलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
माझ्या कानावर हे पण आलं की काही शासकीय कर्मचारी, आमचे शिक्षक बंधू भगिनी काही विशिष्ट प्रचार करतायत, काही शासकीय अधिकारी प्रचार करतायत. मला वाटतं की हे कायद्याला अपेक्षित नाही आणि म्हणून समजदार को इशारा काफी है एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.